नमस्कार. हरितालिकेच्या दिवशी स्त्रियांनी या तीन रंगाच्या साड्या चुकूनही नेसू नका. तर कोणत्या तीन रंगाच्या साड्या आहेत ज्या आपल्याला उद्या नेसायच्या नाही आहेत, तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण हे जे रंग आहेत त्या दिवशी आपण परिधान केल्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ शकते, म्हणजेच नकारात्मक लहरी या निर्माण होत असतात आणि म्हणूनच आपण केलेल्या पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये देखील नकारात्मक वातावरण निर्माण होत असते आणि हे आपल्या घरासाठी योग्य नाही आहे. प्रत्येक रंगाचं एक वैशिष्ट्य असते, गोष्टीचा सकारात्मक परिणाम नकारात्मक परिणाम हा होत असतो. म्हणून तुम्ही ज्या पूजेच्या दिवशी योग्य तो रंग नेसून त्याने पूजा केली तर तुम्हाला त्याचा सकारात्मक परिणाम जाणवायला लागतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी काही महिला या दिवशी व्रत करत असतात आणि काही कुमारिका व्रत करतात, ते आपल्याला चांगला पती मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करत असतात. तर या दिवशी आपल्याला काही विशिष्ट नियम पाळायचे आहेत. तुम्ही नवीन साडी ने आणलेली असेल तर ती देखील या रंगामध्ये असेल तर ती चुकूनही नेसू नका. आणि तुमच्या घरामध्ये एखादी पहिलीच असलेली जुनी असेल पण कोरी साडी असेल तर ती देखील या रंगाची असेल तर ती आवर्जून नेसा आणि या तीन रंगाच्या नेसायच्या नाही आहेत. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघूयात. हरितालिकेच्या दिवशी आपल्या राशीनुसार निवडा साडीचा रंग, म्हणजे मिळेल अखंड सौभाग्य आणि समृद्धी, हे देखील आपण बघूयात. तर हरितालिका पूजनाच्या दिवशी देवीची भक्ती, व्रत, पूजापाठ करताना महिला सोळा शृंगार करून सजत असतात. हे व्रत पार्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी केले जाते. त्यामुळे या दिवशी महिला साडी नेसून पारंपरिक पद्धतीने विधिवत पूजा करत असतात. मात्र तुम्ही तुमच्या राशीनुसार जर या रंगाची साडी निवडून हरितालिकेचे पूजन केले तर महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होते, आयुष्यात सुखसमृद्धी येते असे देखील मानले जाते. भगवान शिवपार्वतीची पूजा करून सर्व महिला हरितालिका व्रत करतात. हे व्रत आपल्या सांसारिक सुखासाठी, सौभाग्यासाठी महत्त्वाचे असल्याचे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. माता पार्वतीने भगवान शिवांसोबत विवाह करण्यासाठी हे व्रत केल्याची पौराणिक कथा आहे. त्यामुळे अनेक महिला हे व्रत निर्जल किंवा फळे खाऊनच करतात. शिवलिंगाची पूजा करून देवी पार्वतीला नमन केले जाते. तसेच हरितालिका पूजनाची कथा यावेळी वाचली जाते. ही पूजा करताना महिला सोळा शृंगार करून व्रत करतात, पारंपरिक रीतीने साडी नेसतात. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार महिलांनी आपल्या राशीनुसार साडीचा रंग निवडला तर त्यांच्यावर देवीची कृपा होते, आयुष्यात सुखसमृद्धी येते व अखंड सौभाग्य प्राप्ती होते अशी मान्यता आहे. थोडक्यात पाहूयात कोणत्या राशीसाठी कोणता रंग शुभ आहे. मेष राशीसाठी महिला हरितालिकेच्या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकतात. हा रंग सौभाग्याचा रंग मानला जातो, त्यामुळे या दिवशी लाल रंग परिधान करणे तुमच्यासाठी शुभ असेल. ज्यांची रास वृषभ आहे त्या महिलांनी या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसणे अत्यंत शुभ मानले जाणार आहे. यामुळे तुमच्या वैवाहिक नात्याला मधुरता येईल आणि तुमचे प्रेम कायम टिकून राहणार आहे. त्यानंतर तुमची रास जर मिथुन असेल तर मिथुन राशीच्या महिला हरितालिकेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी नेसू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे कुंडलीतील बुधाची स्थिती मजबूत होते असे मानले जाते. तुमची जर रास कर्क असेल तर कर्क राशीच्या महिला हरितालिकेच्या दिवशी चंदेरी रंगाची साडी नेसू शकतात. यामुळे तुमच्या आयुष्यात सुख शांती येईल असं देखील म्हणले जाते. आणि ज्यांची रास सिंह आहे तर सिंह राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी लाल किंवा गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे तुमच्या आयुष्यात प्रेम तर वाढेलच, शिवाय जोडीदारासोबत नाते अधिक घट्ट होईल. त्यामुळे लाल किंवा गुलाबी रंगाची साडी तुम्ही आवर्जून नेसावी. त्यानंतर ज्यांची रास कन्या असेल अशा राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी निळ्या रंगाची साडी नेसल्याने त्यांच्यासाठी शुभ ठरू शकते. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहील. ज्यांची रास वृश्चिक आहे अशा महिलांनी हरितालिकेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसावी. संसारात आनंद आणि समृद्धी टिकून राहील. त्यानंतर ज्या महिलांची रास धनु आहे अशा राशींच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसल्याने सौभाग्य वाढेल व आयुष्यात नशिबात तुमच्या बदल नक्कीच तुम्हाला झालेला दिसेल. त्यानंतर ज्यांची रास मकर आहे तर मकर राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी निळ्या रंगाची साडी नेसल्याने त्यांच्या वैवाहिक नात्यामध्ये प्रेम वाढते असे देखील म्हटले जाते. आणि कुंभ राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी जांभळ्या रंगाची साडी नेसावी असे देखील सांगितले जाते. यामुळे तुमच्या नात्यातील कटुता दूर होते. आणि मीन राशीच्या महिलांनी या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनावर कोणतीच वाईट दृष्टी पडणार नाही. त्यामुळे तुमची जी कोणती रास असेल या राशींपैकी तर तुम्ही आवर्जून ती साडी नेसावी. हरितालिकेच्या दिवशी शक्यतो सर्व स्त्रिया साड्या नेसतात. आत आजकाल साड्या नेसणे बरेच कमी झालेले आहे, परंतु सणावाराला साड्या नेसण्याचा उत्साह अजूनही गेलेला नाही आहे. जर तुम्हाला तुमची रास माहीत नसेल तर तुम्ही या रंगांपैकी देखील साडी नेसू शकता. तर काही विशिष्ट रंग तुम्ही या दिवशी नेसले तर त्याचा तुम्हाला चांगला परिणाम दिसणार आहे. काही शुभ रंग असतात ते नेसून आपण जर पूजा केली तर आपल्याला त्याचे शुभ पुण्यफळ प्राप्त होत असते. हरितालिकेच्या दिवशी सगळ्या स्त्रियांमध्ये एक वेगळाच उत्साह असतो. छानपैकी नटून थटून सोळा शृंगार करून महिला हरितालिकेचे व्रत हे मनोभावे करत असतात. तर यामध्ये आपली संस्कृती जपणे देखील खूप महत्त्वाचे आहे आणि या दिवशी काही नियम देखील पाळणे खूप महत्त्वाचे मानले जाते. हरितालिकेची पूजा असो किंवा इतर कोणताही सणवार असो, त्या दिवशी आपण हे रंग शुभ परिधान करणे अत्यंत शुभ मानले जातात. काही असे रंग असतात ज्याचा आपल्या आयुष्यात वाईट परिणाम देखील होऊ शकतो. तर हरितालिकेच्या दिवशी शुभ रंग कुठले आहेत? हिरवा, लाल, पिवळा रंग, त्याचबरोबर केशरी. तर या रंगाच्या साड्या नेसणे उत्तम मानले जाते.
हिरवा रंग देखील खूप शांततेचा आणि सौभाग्याचा रंग आहे, त्यामुळे हिरवा रंग परिधान केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच सकारात्मक परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. तर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर ती तुम्ही आवर्जून नेसावी. किंवा मी तुम्हाला आत्ता सांगितलेले लाल, नारंगी, पिवळा हे रंग देखील अत्यंत शुभ रंग आहेत. आपण ज्या बांगड्या घालणार आहोत त्या देखील हिरव्या, लाल, हिरव्या रंगाच्याच असणे अतिउत्तम राहणार आहे. लाल रंग देखील प्रेम, धैर्य, उत्साहाचे प्रतीक मानले जाते, म्हणून तुम्ही लाल रंग देखील परिधान करू शकता किंवा पिवळा रंग देखील परिधान करू शकता. गुलाबी रंग, जांभळा रंग, चिंतामणी रंग, पोपटी रंग हे देखील रंग तुम्ही घालू शकता. तर आत्ता सांगितलेल्या या साड्या तुम्ही या रंगाच्या साड्या तुम्ही आवर्जून नेसू शकता. परंतु आता आपण बघूयात कोणत्या रंगाच्या साड्या नेसायच्या नाही आहेत. तर सगळ्यात पहिली बघा, हरितालिकेच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची आणि अगदी डार्क निळा, जो काळ्यासारखाच दिसतो, म्हणजे लांबून बघितलं तरी काळाच रंग वाटणार असा तो डार्क निळा रंग असतो, तो देखील या दिवशी नेसायचा नाही आहे. डार्क हिरवा असा लांबून बघितल्यानंतर तो काळा दिसेल अशा रंगाच्या खूप डार्कमध्ये तो काळ्या शेडमध्ये असेल तर तो रंग तुम्हाला नेसायचा नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचे, काळा रंग आणि पांढरा रंग हे दोन्ही रंग अशुभ आहेत, म्हणजे या दिवशी तरी अशुभ असतात, म्हणून हे रंग या दिवशी घालायचे नाही आहेत. काळा रंग देखील परिधान केला जातो, पण तो संक्रांतीला किंवा काळभैरवांच्या पूजेमध्ये अशा प्रकारे काळा रंग परिधान केला जातो. आणि पांढरा रंग हा देखील बऱ्याच स्त्रिया महादेवाची पूजा करताना, महादेवाच्या मंदिरात जाताना किंवा एकादशीच्या दिवशी पांढरा रंग परिधान करत असतात, परंतु उद्या आपल्याला हरितालिकेच्या दिवशी हा रंग परिधान करायचा नाही आहे. आपण साडींवर मॅचिंग असे शृंगार करत असतो, तर बांगड्या देखील तुम्हाला हिरव्या किंवा लाल रंगाचा चुडा घालायचा आहे, खूप उत्तम मानला जाईल. हरितालिका हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना मिळवण्यासाठी या दिवशी मनोभावे व्रत केलेले आहे. तर तुम्ही देखील तुमचा संसार सुखाचा व्हावा, घरामध्ये सक सकारात्मकता यावी, तुमच्या पतीलाही सगळ्या कार्यामध्ये यश मिळावे, तुम्हाला देखील प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावे, मुलाबाळांना देखील यश मिळावे, सर्वांचे आयुष्य सुखासमाधानाचे असावे, यासाठी हे हरितालिका पूजन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. नियम योग्यपणे पाळून तुम्ही ही हरितालिकेची शुभ पूजा करावी. या दिवशी महत्त्वाचे काही नियम पाळायचे आहेत, ते म्हणजे या दिवशी भांडणे घरामध्ये नाही झाले पाहिजे, घरामध्ये सकारात्मक वातावरण असायला पाहिजे. तर हरितालिकेच्या या शुभ दिवशी या नियमांचे पालन अवश्य करावे. आणि माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आवर्जून बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बघायला मिळतील. तुम्हा सर्वांना हरितालिकेच्या खूप खूप शुभेच्छा आणि माहिती बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.